न्याय देवतेला आणि मनोदेवतेला साक्ष ठेवून निर्णय. कुस्तीत आपला परका चालत नाही, अपपरभाव चालत नाही. कुस्ती खेळ आहे. दोन लढणार, एक पडणार, एक पडणार. टिचभर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. जसा देहाचा तसाच दिलाचा असावा लागतो. तो पैलवान खरोखर अतिशय देखणी तब्येत, काळी लांग परिधान केलेला अनिकेत मांगडे 71,000 रुपये इनामाला लढतोय. उंचीला जरा कमी असणारा प्रशांत शिंदे हा सातारा जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला झाकणगावचा पैलवान आहे. भोसले 1965 ला कुस्ती झाली होती. आज हे पैलवान आपल्यामध्ये नाही, पण खऱ्या अर्थाने या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची नावं अजरामर आहे. हिंद केसरी मारुती माने, फार मोठं नाव झालं. कवठे पिरान नावाचं गाव सांगली जवळ. गावाजवळ गेलं तर गाव दिसत नाही, नदीच्या कडेला गाव. करलाचं गाव, करलाची जमीन. पावसाळ्यात 3 महिने गावात वाहन जात नव्हतं, अशी परिस्थिती गावाची. 3 एकर जमीन, ती पण कोरडवाहू. कोरडवाहू म्हणजे पाणी नसणारी. हो हो, बाहेरची
निकाली झालेले.
आणि अनिकेत मांगडे, काका पवारचा पट्टा, बाहेरच्या टांगेवरती विजय झाला संपलेल्या कुस्ती. जरा राऊंड मार की अनिकेत, पळ जरा. करा की टाळ्या सगळ्यांनी. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. हो हो.